नमस्कार चाळीसगावकर. आपण ऑपरेशन सिंदूर नंतर देशामध्ये नवीन एकदा उत्साहात अखंड भारताचा स्वातंत्र्य उत्सव साजरा करणार आहोत. या निमित्तानं भारतीय जनता पार्टी, सर्व मित्र पक्ष व सर्व पक्षीय लोकांना सोबत घेऊन तिरंगा रॅलीचं आयोजन आपण करत आहोत. चाळीसगाव शहर व तीनही मंडलांमध्ये सर्वसमावेशक अशी तिरंगा रॅलीचं आयोजन आपण केलं आहे. मी आपणाला विनंती करतो की या रॅलीमध्ये आपण आपापल्या गावात, परिसरात, मंडळात, शहरात या आयोजनामध्ये मोठा सहभाग नोंदवावा, उत्स्फूर्त सहभागी आपण त्यात व्हावं. खरं तर देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी ज्या पद्धतीने नापाक हरकती करणाऱ्या पाकला ज्या पद्धतीने तो धडा शिकवला, सगळ्यांना सैनिकांना एक पुन्हा एकदा चीअरअप करण्यासाठी आपण या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. देशाप्रती आपली सर्वांची भावना आहेच, या रॅलीमध्ये एकतेची भावना त्या निमित्तानं निर्माण होईल. आपण या रॅलीमध्ये आवर्जून सहभागी व्हावं. मी आपल्या सगळ्यांची वाट बघतो. धन्यवाद. जय हिंद.